ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
प्रॉपर्टीच्या वादातून तरुणावर चाकूने वार केल्याने तरुण गंभीर जखमी झाला आहे. सिद्धेश्वर राजशेखर बागदुरे, वय छत्तीस, राहणार उत्तर कसबा असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना गुरुवारी रात्री सव्वा नऊच्या सुमारास मसरे गल्ली परिसरातील सुप्रतिम कॉम्प्लेक्सच्या जवळ घडली. जखमी सिद्धेश्वर आणि आरोपीमध्ये मागील अनेक वर्षापासून प्रॉपर्टीवरून वाद सुरू होते. हे वाद कोर्टातही गेले आहे. या वादातूनच ते वकिलांना भेटण्यासाठी गेले होते. तेथून आल्यानंतर सिद्धेश्वर याच्यावर हल्ला झाला. यात त्याच्या पोटात आणि छातीत लागल्याने तो गंभीर जखमी झाला आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. दरम्यान सिद्धेश्वर याच्यावर खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार करून पुढील उपचारासाठी सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच फौजदार चावडी पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी राहुल बागदुरे याला रात्री उशिरा ताब्यात घेतले आहे.